वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या वाढदिवसानिमित्त शेगाव शहर अध्यक्ष मोहम्मद सलमान यांच्या वतीने अन्नदान व रक्तदान करण्यात आले. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या वाढदिवसानिमित्त साईबाई मोठे उपजिल्हा सामान्य रुग्णालय शेगाव येथे वंचित बहुजन आघाडी दबंग शेगाव शहर अध्यक्ष मोहम्मद सलमान यांच्या वतीने अन्नदान व भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले. वंचित बहुजन आघाडीचे शेगाव शहर अध्यक्ष मोहम्मद सलमान हे रात्रंदिवस न पाहता समाजसेवा व आपल्या वंचित बहुजन आघाडीसाठी रात्रंदिवस एक करून आपले कार्य करत आहेत. याकरता सर्व बुलढाणा जिल्ह्यातील जनता शेगाव शहर अध्यक्ष मोहम्मद सलमान यांच्या पाठीशी आहे व मोहम्मद सलमान जागोजागी गावोगावी जाऊन आपल्या वंचित बहुजन आघाडीचा प्रचार करत आहेत. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या वाढदिवसानिमित्त या शिबिराला शहरातील नागरिकांनी भरभरून प्रतिसाद दिला. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे सर्व तालुका व शहर पदाधिकारी व सदस्य कार्यकर्ते उपस्थित होते. सूर्या मराठी न्यूजसाठी इस्माईल शेखसह अमीन शेख, शेगाव, बुलढाणा.
जय भीम, जय भीम, जय संविधान.
अरे या आशिष भाऊ, अरे या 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 लवकर.
आज दहा मे रोजी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेब यांचा अडुसष्टवा वाढदिवस आम्ही सर्व वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते, जिल्ह्याचे समन्वयक, जिल्ह्याचे तालुक्याचे शे तालुका अध्यक्ष, सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी आज बाळासाहेबांचा अडुसष्टवा वाढदिवस उत्साहात साईबाई मोठ्या सामान्य रुग्णालयात उत्साहात साजरा केलेला आहे. त्या निमित्ताने आज कमीत कमी वीस ते पंचवीस लोकांनी गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये रक्तदान करून खरं बाळासाहेबांचा वाढदिवस आज साजरा केलेला आहे. तरी मी सर्वांना व वंचित बहुजन आघाडी शेगाव शहरच्या वतीने व आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. जय भीम.